सोशल मीडियावर चाकू कोयत्यांसह व्हिडिओ तयार करणारे युवक पोलिसांच्या ताब्यात करवीर पोलिसांची तत्काळ कारवाई कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावरील चिखली फाटा येथील ओमकार हॉटेलजवळ जवळ काही युवकांनी हातात चाकू व कोयता यासारखी हत्यार घेऊन सोशल मीडियासाठी व्हिडिओ तयार केला हा व्हिडिओ अल्पावधीतच हो सोशल मीडियावर व्हायरल झाला या प्रकाराची माहिती मिळताच करवीर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत सर्व संबंधित युवकांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई केली घटनेची गंभीरता लक्षात घेऊन पोलिस निरीक्षक किशोर शिंदे यांनी तातडीनं पोलिसांचं पथक तयार केलं या पथकात पोलीस हेड कॉन्स्टेबल सुभाष चरवडेकर सुजय दावणे रणजित पाटील राहुल देसाई संजय काशीद तसेच पोलीस कॉन्स्टेबल अमोल चव्हाण विजय पाटील आणि प्रकाश कांबळे यांनी सहभाग घेतला पोलिसांनी अल्पावधीतच व्हिडिओतील युवकांचा शोध लावून त्यांना ताब्यात घेतलं सार्वजनिक शांततेला धोका निर्माण होऊ नये आणि अशा प्रकारच्या कृत्यांना आळा बसावा म्हणून त्यांच्या विरोधात प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे चार पाच तरुण या परिसरात गंगामस्ती करत होते दहशत मागत होते एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला त्यावर आपले टीतीपत्र प्रदेश सर्व अंमलदार सगळ्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली दहशत माजवली त्या अनुषंगानं माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि ती कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल ॲक्शन घेईल जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील असे घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना कवी पोलिसांना जर त्वरित मिळाली ॲक्शन घेणं सोपं होईल तरुणांना पण या तरुणांच्यामध्ये काही तरुण हे सिव्हिल इंजिनियर आहेत आणि ऐक्या झालेले आहेत सुशिक्षित असणारे तरुण सुद्धा जर अशा जर मार्गाने होणं मित्रांच्या बरोबर करत असतील तर पालकांनी सुद्धा सजग होणं गरजेचं आहे पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा